आज आपण संख्या वाचन करणार आहोत. स्टार्ट.
पंच्याऐंशी, एकशे तेवीस, सहाशे तेवीस, सत्त्याण्णव, पासष्ट, एकशे त्र्याहत्तर, आठशे एक, नऊशे पंधरा, सातशे अकरा, आठशे पासष्ट.
हां, आता दुसरं चला.
आठशे एकोणावीस, नऊशे आठ, एक हजार तीनशे पाच, सहाशे पाच, एकशे एकोणनव्वद, नऊशे छत्तीस, सात हजार आठशे सत्याहत्तर,
सात हजार आठशे सत्याहत्तर. हां.
एक हजार नऊशे सहा, पाचशे अडतीस, सहा सहा हजार दोनशे शहाऐंशी. एक हजार सहा, आठ हजार, सात हजार नाही, तीन हजार सातशे पासष्ट, सात हजार पाचशे साठ, नऊ हजार सहाशे पाच, सहा हजार तीनशे अडतीस,
अडतीस आहे का ते?
अठ्ठावीस, तीनशे पाच, एक हजार नऊशे पासष्ट, तीनशे सात, एक हजार आठशे चार,
हां. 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 हां.
तीन हजार,
तीन हजार आहे का पहा ते.
तीस हजार, तीस हजार, चार चाळीस हजार, चार हजार स- सत्याहत्तर,
हां. सत्याहत्तर आहे का ते? चार हजार सत्याहत्तर आहे का पहा बरं एकदा अजून.
सदुसष्ट,
हां, म्हण एकदा.
चार हजार सदुसष्ट, आठ हजार सहाशे सत्तावन्न, नऊ हजार पाचशे तीन, आठ हजार नऊशे छप्पन, सात हजार आठशे चौसष्ट, आठ आठ हजार नऊशे पासष्ट, पंचेचाळीस हजार, एक हजार चारशे चौतीस, अठ्ठावन्न हजार सहाशे बत्तीस.
हां. हां.
आठ हजार शहाण्णव हजार पाचशे बत्तीस, आठ आठ अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पंच्याहत्तर, शहाऐंशी हजार पाचशे तेहतीस, नऊ हजार स नव्वद हजार सदो सदुसष्ट, आठ सात हजार आठशे एकोणऐंशी, ऐंशी हजार सातशे एकोणऐंशी, त्रे त्रेसष्ट हजार तीनशे एकोणतीस, नऊ हजार पाचशे तीन, बत्तीस हजार सहाशे अठ्याहत्तर.
स्टार्ट.
पंच्याऐंशी, एकशे तेवीस, सहाशे तेवीस, स सत्त्याण्णव, पासष्ट, एकशे सत्याहत्तर,
सत्याहत्तर आहे का ते?
एकशे सत्याहत्तर नाही त्र्याहत्तर,
हां.
आठशे एक, नऊशे पंधरा, सातशे अकरा आणि आठशे प पासष्ट.
हां. हम्म. हां, नेक्स्ट.
आठशे एकवीस, नऊशे आठ, एक एक हजार तीनशे पाच, सहाशे पाच, एक हजार आठशे नाही नाही एक हजार एकोणनव्वद,
एक हजार एकोणनव्वद आहे आहे का ते?
एक हजार
एकक, दशक, शतक मोज ना. एकशे एकशे हां.
एकोणनव्वद, एकशे एकोणनव्वद आणि नऊशे छत्तीस,
हम्म.
सात हजार आठशे सत्याहत्तर, एक हजार नऊशे सहा, प- पाच पाच हजार पाच पाच पाचशे अडतीस,
ओके. हां. पाच हजार कसं होईल ते? हां. हां.
सहा हजार दोनशे शहाऐंशी.
ओके.
एकशे सहा, आठ आठ हजार तीन,
हां हां चुकलं, पहिलं चुकलं.
एक हजार सहा, आठ हजार, तीन हजार सातशे पासष्ट, तीन सात हजार पाचशे साठ, नऊ हजार सहाशे पाच, सहा हजार तीनशे अठ्ठावीस, तीनशे पाच, एक हजार नऊशे पासष्ट, तीन हजार सात, एक हजार नऊशे चार,
हां. हां. आ एक हजार नऊशे चार आहे का ते?
एक हजार आठशे चार.
ओके.
तीस हजार चार चार हजार सदुसष्ट, आठ हजार सहाशे सत्तावन्न, नऊ हजार पाच पाचशे तीन, आठ आठ हजार नऊशे छप्पन, सात हजार आठ आठशे चौसष्ट, आठ आठ हजार नऊ नऊशे पासष्ट, चार हजार नाही पंचे चार हजार
हां. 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 हम्म. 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 हम्म.
एक एक
हजार चारशे चौतीस, अठ्ठावन्न हजार सहाशे बत्तीस.
हम्म.
आठ हजार शहाण्णव हजार पाचशे बत्तीस, अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पंच्याहत्तर, शहाऐंशी हजार पाचशे तेहतीस, नव्वद हजार सदुसष्ट, सात सात हजार आठशे एकोणऐंशी, ऐंशी हजार सातशे एकोणऐंशी, त्रेसष्ट हजार तीनशे एकोणतीस, नऊ हजार पाचशे तीन, बत्तीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर.
असं फिर असं. हां.